त्या लाडक्या बहिणींना मिळणारच नाहीत पंधराशे रुपये, फडणवीस सरकारने सांगितले सहा महत्त्वाचे निकष. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच तुमच्या मित्रपरिवाराला शेअरसुद्धा करा. गुरुवारी नव्या सरकारची पहिली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. त्यात लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये जुलै महिन्यापासून महिलांच्या खात्यावर जमा होत आहेत. पहिले दोन हप्ते एकत्र आल्यानंतर त्यानंतर उर्वरित दोन हप्ते एकत्र खात्यावर जमा झाले होते. त्यानंतर आता डिसेंबरपर्यंत सहा हप्ते महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. ज्या महिलांना अजूनही योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांचे अर्ज बाद झाले असावेत अथवा त्यांच्या कागदपत्रात काहीतरी गडबड असावी, त्यामुळे तुम्ही तातडीने हे शोधून काढा, नाहीतर तुमचा अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. गुरुवारी नव्या सरकारची पहिली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. त्यात लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला. केशरी आणि पिवळे रेशन कार्ड वगळता सर्वच अर्जाची पडताळणी होणार आहे. शिवाय वर्धा, पालघर, लातूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातून अनेक तक्रारी आल्या आहेत. यामुळे हा निर्णय घेतल्याचं तटकरे यांनी सांगितलं. अर्ज बाद होण्याचे निकष: कुटुंबाचे अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न, घरात कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन, शासकीय नोकरी, अलकाना घेतलेला योजनांचा लाभ, एका सरकारी योजनेचा लाभ घेणारे असतील तर त्यांना लाभ मिळणार नाही. ज्या महिला महाराष्ट्रातून लग्न करून दुसऱ्या राज्यात किंवा देशाबाहेर गेल्या त्यांना लाभ मिळणार नाही. ज्यांनी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अर्ज भरले त्यांचे अर्ज बाद केले जाणार.